शेती क्षेत्रात भरीव योगदान दिलेल्या थोर समाजसुधारक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव अमर करण्याची मागणी पुन्हा एकदा पुढे आली आहे. विदर्भाच्या मातीतील या थोर सुपुत्राने भारतीय कृषी धोरणाला दिशा दिली आहे. शेतकऱ्यांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलंय आणि सहकारी बँकिंगसह ग्रामीण शिक्षणाची मूर्त भेट रोवली आहे. आता त्यांच्या या भव्य कार्याला सलाम करण्यासाठी अमरावतीतील बेलोरा विमानतळाला त्यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी लोकसभेत खासदार बळवंत_वानखडे यांनी केली आहे. त्यासोबतच मरणोत्तर भारतरत्न देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अमरावतीचे सुपुत्र यांना भारतरत्न देण्यासाठी ची शिफारस करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सभागृहाचे सदस्य होते आणि भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान कृषी क्षेत्रात आणि शेतकऱ्यांसाठी आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेच्या संविधान सभेत सुद्धा ते सदस्य होते आणि त्यांनी फार मोठं काम योगदान या घटनापीठात केलेलं आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहून अस्पृश्यता निवारणाच्या संदर्भात त्यांचं फार मोठं योगदान आहे. तसेच शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गोरगरीब गरीब बहुजनांना शिक्षणाचे दारं खुले करून दिले. हे फार मोठं काम त्यांनी केलं असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की महाराष्ट्र सरकारकडून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात यावा. तसेच अमरावती विमानतळाला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे नाव देण्यात यावे अशी विनंती या निमित्तानं करतो आणि तसेच निर्देश सुद्धा तुम्ही द्यावेत ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी संपूर्ण जीवन समर्पित केले आहे. आज त्यांचे योगदान सन्मानित करण्याची वेळ आली आहे. बेलोरा विमानतळाचे नामकरण आणि भारतरत्न हा सन्मान त्यांच्यावरच नाही तर संपूर्ण विदर्भाच्या अस्मितेवरही शिक्कामोर्तब करणारा ठरेल. सरकारने यावर लवकरच निर्णय घ्यावा अशी जनतेची मागणी आहे.